महागडी स्पोर्ट्स चोरी करणारी आरोपी जेरबंद स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजण्याच्या सुमारास इसम नामे श्री यश दिलीप ललवानी राहणार मालगावकर वाडा आसराची वेश मोदकेश्वर गणपती जवळ जुने नाशिक या नेत्याची हिरो कंपनीची करिस्मा स्पोर्ट्स बाईक क्रमांक ही त्यांच्या घरासमोर असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने सदर मोटरसायकल चोरी करून होती त्याबाबत फिर्याद श्री यश दिलीप ललवानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भद्रकली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन अनन्वे दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकलचा व अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत तसेच पोलीस ठाण्याकडील मोटरसायकल चोरीबाबतचे अन्य दाखल गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्याचा प्रतिबंध घालण्याबाबत श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री नितीन जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नाशिक शहर यांनी आदेश दिले होते त्यानुसार श्री गजेंद्र पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री श्रीनिवास देशमुख पोलीस मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, निरीक्षक, निरीक्षक सत्यवान पवार व पथक यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तांत्रिक व मानवी कौशल्याने तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपी हे शिर्डी तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर येथील असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार पोलीस हवालदार वाहक दोनशे पंचाहत्तर कय्युम सय्यद पोलीस हवालदार वाहक अठराशे दहा सतीश साळुंके पोलीस शिपाई एकोणीसशे शहाऐंशी निलेश विखे पोलीस शिपाई नऊशे अठ्ठ्याण्णव गुरु गांगुर्डे पोलीस शिपाई सत्तावीस बावीस दया सोनावणे शिर्डी येथे रवाना होऊन त्या ठिकाणी त्यांनी सदर गुन्ह्याचा मानवी कौशल्याने तपास करून आरोपी नामे गणेश गने... बाबासाहेब गायकवाड वैवर्ष वीस राहणार निमगाव निघोज पोस्ट शिर्डी तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर अभिजित रामदास कांबळे व एकोणीस वर्ष राहणार डाऊच खुर्द तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर व दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली स्पोर्ट्स बाईक व खालील नमूद प्रमाणे इतर चार स्पोर्ट्स बाईक हस्तगत करण्यात आले आहेत तसेच सदर गुन्ह्याच्या तपासकामी आरोपींना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार वाहक दोनशे पंच्याहत्तर कयुम सय्यद व गुन्हे शोध पथक हे करीत आहेत आजच्या सकाळी भद्रकाली पोलीस स्टेशनात इथून मोटकेश्वर मंदिरा येथून एक तीन लाख रुपये किमतीची बाईक चोरीला गेली होती सदर बाईकच्या चोरी संदर्भात डिटेक्ट करण्यासंदर्भात आमचे गुन्हे प्रगतीकरण पथक एक तांत्रिक पद्धतीने फुटेज पगत पगत वावी या गावापर्यंत गेले आणि त्या गावापर्यंत गेल्यानंतर सदर हे चोर आम्हाला शिर्डी परिसरातील असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही शिर्डीमध्ये काल जाऊन त्या ठिकाणी या फुटेजच्या आधारे तपास केला असता तर आम्हाला दोन लहान बालक विधी संघर्षग्रस्त बालक आणि दोन मोठे सम मिळून आले आणि ते राहत असलेल्या परिसरातच आम्हाला एकूण पाच गाड्या त्यांनी चोरी करल्या केल्या असल्याचे दिसून आल्या आणि त्या त्या ठिकाणी मिळून आल्या त्यातील दोन मोटरसायकल ह्या भद्रकाली पोलीस ठाणे आदिशिला असल्याचे असून त्यांचा गुन्हा रजिस्टर आपल्या छत्तीस पब्लिक पंचवीस आणि अडोतीस पब्लिक पंचवीस असा आहे आणि ह्या ज्या उर्वरित तीन बाईक आहेत त्या संगमनेर शहर येथे त्यांचे गुन्हे दाखल आहेत अशा ह्या नऊ लाख रुपये किमतीच्या महागड्या स्पोर्ट बाईक आज आम्ही भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने रिकवर केलेल्या आहेत